आपण पाहताय तिचा जागर, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत गोकुळ दूध. गोकुळ कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, कोल्हापूर.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई.
विरोधी पक्षांच्या आमदारांनी जर उद्या शपथ घेतली नाही तर काय होणार, भुजबळ म्हणाले. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर सुमारे 2 आठवड्यानंतर महायुती सरकारच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी पार पडला. आता आजपासून सुरू झालेल्या विशेष अधिवेशनात राज्यातील नवनिर्वाचित आमदारांच्या शपथविधीला सुरुवात झाली. दरम्यान ईव्हीएमच्या मुद्द्यावरून विरोधी पक्षातील आमदारांनी आमदारकीची शपथ न घेण्याचा निर्णय घेतला. विरोधी आमदारांच्या या भूमिकेवर बोलताना भुजबळ यांनी जर उद्याही या आमदारांनी शपथ नाही घेतली तर काय होईल याबाबत भाष्य केले. काय म्हणाले भुजबळ? राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे येवल्याचे आमदार छगन भुजबळ विरोधी आमदारांच्या शपथ न घेण्याच्या भूमिकेवर बोलताना म्हणाले, मी 1985 पासून आमदार आहे, त्यामुळे यापूर्वी असे काही घडल्याचं मला आठवत नाही. या आमदारांना उद्या शपथ घ्यावीच लागेल. जर नाही घेतली तर विधानसभेच्या अध्यक्षांच्या निवडीनंतर त्यांच्या चेंबरमध्ये जाऊन या आमदारांना शपथ घ्यावी लागेल. या आमदारांना जर सभागृहाच्या कामकाजामध्ये भाग घ्यायचा असेल तर त्यांना शपथ घ्यावीच लागेल. बेनामी संपत्ती प्रकरणातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना न्यायालयाने क्लीन चिट दिली. यावर विरोधकांकडून टीका करण्यात येत आहे. याबाबत बोलताना भुजबळ म्हणाले की सत्ता आणि याचा काहीही संबंध नाही. त्यांना न्यायालयाकडून क्लीन चिट मिळाली. विरोधी पक्षातील आमदारांचा शपथविधीवर बहिष्कार, ईव्हीएमचा मुद्दा आणि माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी येथे घडलेल्या घटनेनंतर आज आमदारांच्या शपथविधीवर विरोधी पक्षातील आमदारांनी बहिष्कार टाकत शपथ न घेण्याचा निर्णय घेतला. यावेळी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे आमदार आदित्य ठाकरे यांनी ते आज शपथ घेणार नसल्याचं स्पष्ट केलं. दरम्यान आज दुपारपर्यंत झालेल्या आमदारांच्या शपथविधीमध्ये सत्ताधारी पक्षातीलच बहुतांश आमदारांनी शपथ घेतली. आज आमदारांच्या शपथविधीसाठी भाजपचे आणि शिवसेनेचे आमदार भगव्या फेट्यांमध्ये तर राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आमदार गुलाबी फेट्यांमध्ये आल्याचे पाहायला मिळाले. यावेळी सत्ताधारी पक्षातील काही आमदारांनी संस्कृतमध्ये शपथ घेतली, काही आमदारांनी जय श्रीरामचे नारे दिले, तर काही आमदारांनी छत्रपती शिवाजी महाराज, बाळासाहेब ठाकरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि आनंद दिघे यांच्या नावाचा उल्लेख केला. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.